या ठिकाणी सर्व मॅरिनेट करून ठेवले.
यांच्या तोंडाला पाणी सुटेल असं आम्ही बनवून देतो.
ओके, त्या ठिकाणी ते तंदुरी केलेले
हे घरी बनवलेले आहे.
चार वाजतात आम्हाला.
ती जरा डिफरंट वाटल्या आणि खूप सारी गर्दी दिसते. त्याकडे खूप मोठे मोठे मासे आहेत,
सकाळपासून तयारी चालू आहे.
ते सर्व इथे प्रिपेअर करून ठेवलेले आहेत.
हॉटेलापेक्षा इथे खूप स्वस्त भेट.
हा हा कोणता आहे?
दरवर्षी ओढ लागलेली असते.
वेगवेगळ्या रेसिपीमध्ये.
तीन दिवस ना आठ दिवस पाहिजे.
पार्सल पण मिळतंय, बसायला पण आहे आमच्या जवळ.
काउंटचा पापलेट आहे.
मामू होमलासाठी.
ड्राय मच्छीची लोणची वर्सोवाला सापडणार तुला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत अंधेरीमधील वर्सोवा या गावामध्ये आणि इथे येण्याचं खास कारण म्हणजे versova koli seafood festival दोन हजार सव्वीस. ॲक्च्युली दरवर्षी हा भरत असतो आणि मी दरवर्षी या ठिकाणी येत असतो. साधारण तो जानेवारीच्या महिन्यामध्ये या ठिकाणी तो दरवर्षी भरत असतो. खूप मोठ्या मैदानामध्ये भरपूर सारे सी फूडचे या ठिकाणी स्टॉल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात आणि यावर्षी तो भरलेला आहे तेवीस जानेवारीपासून पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत. जर तुम्ही येणार असाल तर तो फक्त संध्याकाळचा असतो, म्हणजे साधारण संध्याकाळी सहा वाजता वगैरे तो या ठिकाणी सुरू होतो. तर अशा व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. आणि इथे असं असतं ना की जे seafood असतात, म्हणजे जे फ्रेशवाले seafood, ते आपल्याला वेगवेगळ्या रेसिपीमध्ये या ठिकाणी आपल्याला टेस्ट करायला मिळतात. तर तुम्हाला नक्कीच काहीतरी चांगलं आणि नवीन बघायला मिळेल. तर या ठिकाणी मी इथे आता आलो, ते मी कसं आलो ते सांगतो. ॲक्च्युली मी प्रभादेवीवरनं निघालो तर तुम्ही वेस्टर्न रेल्वेने मी या ठिकाणी पोचलो अंधेरी स्टेशनला. अंधेरी स्टेशनवरनं मी नंतर मेट्रो पकडली, ती वर्सोव्याला उतरलो आणि वर्सोव्याला उतरल्याच्या नंतर मी रिक्षाने या ठिकाणी पोचलो. ॲक्च्युली मी बाईकने या ठिकाणी येऊ शकत होतो, पण संध्याकाळचा टाईम होता, ऑफिसचा टाईम होता आणि ट्रॅफिक असेल, मला जास्त वेळ लागेल, म्हणून मी असं पब्लिक ट्रान्सपोर्टने येणं मी सोयीस्कर. तर आता आपण या आतमध्ये जाऊया आणि बघूया कशा प्रकारे या ठिकाणी versova koli seafood festival दोन हजार सव्वीस कशा प्रकारे भरला येतो. तर हे बघा, versova koli seafood festival दोन हजार सव्वीस आपले सहर्ष स्वागत करीत आहे. इथून आपण आता एंट्री करत आहोत. आपण स्टेशनवरनं आपण आलो होतो आणि रिक्षाने आपण इथून उतरलो आणि आता आपण आतमध्ये चाललो आणि आता उद्घाटन पण होणार आहे. तर हे बघा, आता आपण या मैदानामध्ये आलो आहोत, गणेश मैदानामध्ये, आणि खूप मोठा हा मैदान आहे ज्याच्यामध्ये हा versova koli seafood festival भरलेला आहे. इथून आपण एंट्री केली होती आणि आपण बघू शकतो त्याच्या चारही बाजूंनी वेगवेगळे आपल्याला सर्व स्टॉल्स दिसत आहेत आणि त्या स्टॉल्सच्या तिकडे, त्या स्टॉल्सच्या समोर तिकडे खुर्च्या वगैरे टाकून या ठिकाणी आपण बसूही शकतो आणि मला वाटतं ते पार्सल पण देत असतात. आणि आपण बघू शकतो खूप गर्दी आहे, खूप गर्दी. आणि समोर त्या ठिकाणी versova koli seafood festival त्या ठिकाणी कार्यक्रम असणार आहे, म्हणजे तीन दिवसाचे आहेत आणि संपूर्ण भरलेला आहे. आता नुकतीच सुरुवात झालेली आहे. शॉप नंबर अकरा श्री गुरुदत्त जवळ. चला बघूया आपण यांच्याकडे आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते. इथे आपण आतमध्ये आल्यावरती सर्वात पहिलं मला दिसते या ठिकाणी सर्व पापलेट ठेवलेले जे मॅरिनेट करून ठेवले आहेत. नमस्कार ताई. हा, पहिला तुमच्या दुकानावरती आलो इकडे. हा, ओपनिंग तुमच्यापासून. आणि मला इथे दिसते की तुमची सर्व तयारी पण झालेली आहे ऑलमोस्ट. हा, तर इथे आपण बघू शकतो, इथे पापलेट आहेत या ठिकाणी. इथे आपण सुरमई आहे ना, हा सुरमई बघू शकतो आपण, खूप मोठ्या साईज मध्ये आहे. इथे गाबोळी कसली आहे ही? अच्छा, गोळीची, सर्वात महागडा मासा. <laughs> हा, आणि इथे मोठे प्रॉन्सेस आहेत आणि या ताई इथे बोंबील फ्राय करण्यासाठी आहे. काय म्हणता?
टायगर प्रॉन्स पण आहे.
अच्छा, ते म्हणतात त्यांच्याकडे अजून मोठे प्रॉन्स आहेत, म्हणजे ह्या साईजपेक्षा मोठे. हा, तर बघूया आपण त्यांच्याकडे. मग ताई, आता तुमच्या आता सुरुवात झाली आहे, मग तुम्ही तरी तयारी कधीपासून सुरुवात केली होती?
आम्ही सकाळपासून तयारी चालू आहे आमची. म्हणजे पहिला मच्छी आणायची तयारी आठ दिवसापूर्वीपासून.
अच्छा, म्हणजे कारण की जास्त स्टॉक आला पाहिजे इकडे.
जास्त, आणि सध्या म्हणजे महाग पण आहे, त्यामुळे थोडा कमी स्टॉक आणला.
हा हा
आणि आता मी एवढ्या जणी स्टॉलमध्ये आणखीन दुसऱ्या तयार होण्यासाठी गेल्या घरी.
अच्छा,
सर्व जणांनी मेहनत केली.
हा. आणि मला सांगा की आता हे आता संध्याकाळी सहा सातच्या दरम्यान चालू होते, मग त्याचं टायमिंग काय असतो, तर किती वाजेपर्यंत असते?
टायमिंग बाराच असते, पण जेवायला बसतात तर मध्येच कसे उठतील, म्हणून दोन एक दोन वाजतात.
बरोबर, हा, ओके ओके, ठीक आहे, चालेल. तर बघा इथे आपण बघू शकतो ॲक्च्युली ह्यांनी सर्व या ठिकाणी ज्या डिश यांच्या ज्या सी स्टॉलवरती डिश मिळतात ना, ते ह्यांनी तिथे सर्व इथे प्रिपेअर करून ठेवलेले आहेत. इथे आपण बघू शकतो, इथे प्रॉन्स आहे, इथे कर्दी आहे, इथे खेकडा आहे आणि इथे क्रॅब लॉलीपॉप आहे, इथे माकली आहे, इथे बोंबील आहेत आणि वेगळे वेगळे या ठिकाणी ठेवलेले आहेत. बघूया, त्यांना विचारूया त्यांच्याकडे आता सध्या रेट काय आहे तो. ताई, याच्यामधले एक दोन डिशची तरी प्राईस सांगू शकतात कशाचं काय आहे ते?
हा, सांगू शकतो.
तरी आता क्रॅब लॉलीपॉप कसे?
Three hundred.
अच्छा, तीनशे रुपयाला. आणि हा खेकडा कसा?
पाचशेला.
अच्छा, पाचशे रुपयाला.
खूप स्वस्त आहे, हॉटेलापेक्षा इथे खूप स्वस्त भेटते.
हा, आणि ॲक्च्युली सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेगळ्या वेगळ्या रेसिपीमध्ये ते खायला मिळते. तिकडे आपण बघू शकतो यांच्याकडे इथे तंदूर पण सगळे आयटम लावलेले आहेत. आणि इथे आपण पहिलं तिथे आपण बघू शकतो इथे रावस आहे आणि या ठिकाणी पापलेट ठेवलेला आहे आणि हा पण कोणता तरी फिश दिसतो आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या स्टॉलवरती प्रत्येक सी फूडची, भरपूर सी फूडची आपल्याला मेजवानी बघायला मिळणार आहे. इथे आपण दुसऱ्या स्टॉलच्या इकडे आलो तर इथे पण आपण बघू शकतो, ते बघा मॅरिनेट केलेले पापलेट आत्ताच ठेवलेला आहे आणि फ्राय झालेला इथे आहे. याच्या बाजूला आपण बघू शकतो इथे. दादा, कोणता फिश आहे हा? कुठला? टुना. अच्छा अच्छा, कुपा कुपा. हा, हे बघा या ठिकाणी कुपा आहे. आणि हे बघा इथे अशा प्रकारे आपण पार्सल वगैरे पण घेऊ शकतो आणि तिखट वगैरे लागलं तर इथे मोदक पण आहेत. हे बघा इथे दाखवलं ना, हे बघा केवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये या ठिकाणी सर्व मॅरिनेट करून ठेवलेले रावस मासे, पापलेट, सुरमई वगैरे सर्व या ठिकाणी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक स्टॉलच्या बाजूला त्या स्टॉल धारकांकडनं इथे सर्व टेबल पण ठेवलेले आहेत, म्हणजे कसं तुम्ही कुठेही काही खाऊ शकतात. बघूया आपण पुढच्या स्टॉलच्या इकडे जाऊन. तर आता आपण पोहोचलो आहोत दुकान नंबर एकवीस जवळ, बरोबर ना? हा, आणि तुमच्या दुकानाचं नाव काय आहे?
निर्माण महिला मंडळ.
अच्छा, महिला मंडळ, म्हणजे तुम्ही सर्व एकत्र येऊन या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. ओके. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांची ड्रेसिंग खूप छान वाटते.
छान आहे, छान.
हा, म्हणजे स्पर्धा लागली आहे तुमची सगळ्यामध्ये.
खूप छान.
हा, आता तुमचं सर्व काही इथे रेडी झालं की चालू आहे अजून?
ना आता सुरुवात आहे.
ओके, म्हणजे अर्धे तुमचे पदार्थ रेडी झालेले आहेत.
फर्स्ट हा चालू आहे, ते थोडे थोडे झालेले आणि आणखी बनतात अजून.
ओके.
आम्ही ते गरमागरम सर्व करून देतो आणि मस्त गिरेकाला आवडेल, त्यांच्या तोंडाला पाणी सुटेल असं आम्ही बनवून देतो. पण एक दिवस आला ना, तीन दिवस आला पाहिजे इथे, असं आमचं.
हा हा तेवीस चोवीस पंचवीस.
हा हा
हा, तर बघा इथे आपण बघू शकतो या ठिकाणी स्टफ क्रॅब मसाला आहे आणि खूप छान प्रकारे या ठिकाणी प्रेझेंटेशन करून ठेवलेलं आहे.
हा हा
इथे गाबोळी मसाला आहे, इथे ब्लॅक, हा हा इथे हलवा आहे आणि या ठिकाणी हा म्हणजे माखली ना.
हलवा, हा ब्लॅक पॉम्पलेट, स्क्वीड मसाला. हा, आणि बॉम्बो के एकदम बांबू के बोंबील म्हणजे हॉटेलमध्ये नाही सापडत, हे वर्सोवालाच सापडणार तुला. हे एका दिवसाचे उतरे, हे खूप फेमस आहेत आणि आता सर्वांना कळतं बांबू के बोंबील म्हणजे काय, ते एका दिवसाचं उतरवलेले बोंबील.
हा हा हा. तर तुम्ही ॲक्च्युली आता हे सी फूडचा तुम्ही स्टॉल लावतायत, तर हा प्रश्न विचारण्यासारखाच नाही आहे की तुम्ही ऑब्व्हियसली तुम्ही कोळी आहेत म्हणजे तुम्ही मच्छी विकत असणार, पण तुम्ही कुठे विकतात, तुम्ही कुठल्या मार्केटमध्ये असे?
हो, विकणं विक सर्व सर्व वेगवेगळ्या, कोण ग्रँट रोडला जातं, कोण सुकी मच्छी बाजार, आम्ही सासनटाकला जातो, आम्ही पुन्हा आम्ही तेऱ्यावर विकतात, नाक्यावर विकतात, अंधेरीला जातात, असं असतो.
अच्छा, ओके. तुम्ही ससून डॉकला असतात.
हो
ओके. आमच्या घरी जेव्हा कोण पाहुणे येतात आणि आम्हाला जेव्हा कमी पैशात जास्त मच्छी पाहिजे असेल तेव्हा आम्ही ससून डॉकला जातो. <laughs> हा, कारण जास्त घ्यायचे असते तेव्हा.
बरोबर, तिथे स्वस्त भेट, पण नुसतं मच्छी घ्यायला स्वस्त, पण ती बनवून तुम्हाला त्याच्यामध्ये टेस्ट करून ती खायला घालायला लोकांना वाटते वर्सोवाला महाग देतात, पण त्याची टेस्ट, त्याची व्हरायटीज, त्याची मोठी बिग फिश, हे फिश तुम्ही बघणार ते तुम्हाला हॉटेलमध्ये नाही भेटणार.
हा, ॲक्च्युली ही सुरमईची साईज आहे ना या ठिकाणी, हा खूप मोठी आहे.
लार्ज लार्ज साईज. हा
ॲक्च्युली ही सुरमईची साईज एवढी तर ती सुरमई केवढी मोठी असेल?
हा, आता कसं बोललं, वीस किलोची असते अ फक्त एक सुरमई माझ्या एवढी वीस, म्हणजे माझ्या एवढी जास्ती, मी वजन जास्त आहे, पण त्या सुरमईचा हा वजन वीस किलो असतं.
हा, वीस किलो. हा, हाईटला हाईटला.
हा
हा, ओके. आणि तुम्ही तरी यावर्षी वर्सोवाच्या sea food दरवर्षी असतात का इकडे?
हो, दरवर्षी असतं.
अच्छा, आणि तुम्ही राहायला पण इकडेच?
हो, आमचा आमचा आम्ही पूर्व पूर्वजाव इकडचे, आमचे आजे पणजे इकडचे.
हा, ओके, ठीक आहे, चालेल. तुम्हाला भेटून खूप छान वाटलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बोलतात पण छान. हा, अशी माणसं ॲक्च्युली बोलकी माणसं खूप कमी असतात. हा, तर हे बघा या दोन मा- इकडे मावश्या आहेत या ठिकाणी आणि हे दोन्ही पण फ्रायसाठी आहेत.
हा
इथे या सुरमई फ्राय करतायत. हा कोणता आहे?
हा बोंबील, बोंबील
अच्छा, बोंबील. हा, आणि ॲक्च्युली फ्राय करणारा माणूस हा एक्सपिरियन्सवाला असतो, कारण करपला नाही पाहिजे वगैरे सगळ्या गोष्टी असतात, लोकांना आवडलं पाहिजे. तर हे बघा इथे दोन या ठिकाणी फ्रायचं आहे, इथे सर्व या ठिकाणी प्रेझेंटेशन केलेलं आहे. इथे आपण बघू शकतो इथे टुना बिर्याणी आहे, या ठिकाणी प्रॉन्स बिर्याणी आहे आणि इथे ही तंदुरी लावलेली आहे. आणि हे बघा इथे हा पॉपलेट आहे या ठिकाणी अशा प्रकार.
हा मलाई पापलेट, हा तंदूर आहे, हा मलाई.
हा हा
पापलेट तंदूर बनव आणि ही स्टिक कोलंबीची आहे, रावस.
हा इथे अच्छा, कुपा, रावस आणि प्रॉन्स.
आणि टुना स्टिक आहे.
आणि बघा या ठिकाणी अशी भट्टी ठेवलेली आहे तंदुरीसाठी. चला ताई, चला बाय बाय, चला बाय बाय बाय.
हा, अच्छा, पाठवा आमच्या जवळ गिरायकाला, व्हेरी टेस्टी जेवण भेटते, एकवीस नंबर.
हा नक्की येतील. चला तर हे बघा आता आपण बाजूला आलो. अशा प्रकारे सर्व स्टॉल असतात जिथे काही ना काही प्रिपरेशन चालू असते. तर हे बघा आता आपण पोहोचलो आहोत स्टॉल नंबर सहा जवळ आणि स्टॉल नंबर सहाचा जो प्रेझेंटेशन आहे ना तो भाई संपूर्ण फुल झालेला आहे. खूप छान इथे प्रेझेंटेशन ठेवलेलं आहे.
Thank you.
हा, आणि मसाले वगैरे ते तुमचे स्वतःचेच आहेत काय?
हे घरी बनवलेले आहेत.
ओके, म्हणजे तुमचे याच घरगुती मसाल्यामधून या ठिकाणी सर्व seafood बनलेलं आहे. ओके, मला वाटतं की इथे ऑलमोस्ट सर्वच मासे या ठिकाणी दिसत आहेत. हां, तरी याची तरी प्राइस रेंज काय असेल तरी?
सुरमई, ही सुरमई ट्वेल्व हंड्रेड रुपीजची.
ओके, आणि आणि सर्व आता बोंबील वगैरे जर घ्यायचे झाले तर यावाला डिश?
हे थ्री फिफ्टी रुपीजचं.
अच्छा, हे साडेतीनशे रुपये.
चालणाऱ्या वेसावा कोळी सी फूड फेस्टिवलचं उद्घाटन झालेलं आहे.
तर हे बघा आता आपण तिसऱ्या स्टॉलच्या इकडे आलो. नमस्कार तुम्हाला. हा, तुमच्या स्टॉलचं नाव काय आहे?
जय श्री जगन्नाथ.
जय श्री जगन्नाथ, खूप सुंदर नाव आहे.
Thank you.
तुमच्या इकडे बघ आल्यावरती मला एक वेगळेपणा वाटला की प्रत्येक ठिकाणी जे आपण तंदुरीसाठी लावतोय ना ते प्रत्येक ठिकाणी लालसर असा मसाला होता, पण तुमच्या इकडे असा वेगळा काहीतरी वाटतं, त्याच्याबद्दल काय आहे?
Okay. हा, मलाई पॉम्फ्रेट आहे.
ओके, अच्छा, आणि त्याची प्राइस काय त्याची?
ओके. त्याची प्राईस पंधराशे आहे, पण आम्ही डिस्काउंट करून तेराशे चौदाशे लावतो.
ओके, हे बघा तरी पण तिथे बघायला गेलं तर खूप मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी पॅपलेट आणि ते मॅरिनेट करून ठेवलेलं आहे तो इथे तंदुरीसाठी. आणि इथे आपण बाजू बाजूला आपण बघू शकतो जे ह्यांच्याकडे सर्व काही मिळते ते इथे अशा डिशमध्ये, म्हणजे एवढी क्वांटिटी असणार ना याची?
या सेम क्वांटिटी.
ओके, आणि त्याची प्राइस काय साधारण अशी अप्रॉक्स?
अप्रॉक्स फाय हंड्रेडच्या आतमध्येच आहे.
अच्छा, पाचशे रुपयाच्या आतमध्ये या ठिकाणी डिश आहेत आणि स्वीटमध्ये इथे मोदक आहे. आणि ह्याला काय म्हणतात ताई?
याला स्टफ बनाना म्हणतो.
अच्छा, स्टफ बनाना. ओके ओके, ठीक आहे. हा ठीक आहे ठीक आहे, चालेल, चला बाय.
Thank you.
तर हे बघा यांच्या इकडे सर्वात महत्त्वाचा आकर्षणाचा विषय वाटला तो म्हणजे इथे खेकडे यांनी सर्व इथे ठेवले आहेत ना, ते भारी वाटते.
भारी वाटते ना?
<laughs> हा ठीक आहे ठीक आहे, चला बाय.
<laughs> लय भारी.
हा लय भारी. तर बघा आता आपण तिसऱ्याच्या इकडे आलो आहे, त्याचं नाव आहे उमा कॅटरर्स. आणि उमा कॅटरर्सच्या इकडली तयारी आहे ना ही मला जोरदार वाटते. म्हणजे ॲक्च्युली जास्त क्वांटिटीमध्ये सर्व काही ना काही ठेवलेलं आहे इकडे. आणि ज्या ठिकाणी आपण शिंपल्या वगैरे बघू शकतो आणि मोठे प्रॉन्स आहे, फ्राय वगैरे करून ठेवलेलं आहे. म्हणजे ऑलमोस्ट आपल्याला सगळी व्हरायटी, सगळ्या रेसिपी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. हां, तुमची तयारी कधीपासून चालू होती? तयारी कधीपासून चालू होती?
तयारी आता आठवडा झाला, पण आ- आताच आम्ही सकाळी फिश कापली, सकाळीच सगळं झालेलं आहे आमचं.
ओके, आणि तुम्ही तुमचं इथे आता कितवं वर्ष आहे?
हे आमच्या आता जेवढी वर्ष याला sea food तेवढी वर्ष आम्हाला.
अच्छा, म्हणजे तुम्ही पहिल्या वर्षापासून इकडे आहात.
पहिल्या वर्षापासून आम्ही इथे आहे.
ओके बा, आणि तुम तुम्ही इकडले लोकलच आहात का?
लोकल लोकल सर्व वर्सोवालेच आहेत.
अच्छा, हां, वर्सोवाले. आणि ॲक्च्युली तू आतापर्यंतच्या स्टॉलमध्ये तुमच्याकडली तयारी मला जास्त वाटली. हां, म्हणजे
आमचं म्हणजे दरवर्षी आम्हाला अनुभव आहे ना.
हां
आणि आमचे कसे कस्टमर, आम्ही विकायला जातो म्हणून आमचे कस्टमर आहेत आणि त्यांना दरवर्षी ओढ लागलेली असते त्याची.
हा, कधी आहे आणि कधी जायचं आहे?
सी फूडची कधी आहे म्हणून त्यांच्या त्यांचंच खास बनवलेलं, त्यांना जे आवडते ना दरवर्षी आपलं असे त्यांचाच हे मेनू बनवलेला.
ओके, तर हे बघा इथे आपण बघू शकतो खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये, खूप साऱ्या क्वालिटीमध्ये, वेगवेगळ्या रेसिपीमध्ये या ठिकाणी सर्व आपल्याला बघायला मिळते आहे. खूप सुंदर. तर हे बघा आता आपण पोहोचलो आहोत स्टॉल नंबर पंचवीस वरती आणि या ठिकाणी संपूर्ण अशी सी फूडची या ठिकाणी सर्व तयारी चालू आहे. नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार, बाय बाय.
हा हा मला सांगा की तुमच्या स्टॉलवरती आता मी बघतोय इथे काही नाही का सर्व तयारी अर्धी झालेली आहे, अर्धी चालू आहे, पण इथे जर तुमच्या स्टॉलवरती जर कोणी आलं तर कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे या ठिकाणी खायला मिळतील?
सुरमई फ्राय आहे, सगळे प्रकारची मच्छी भेटणार.
हां,
सुरमई फ्राय आहे, मसाला पापलेट आहे, क्रॅबचं क- काल क्रॅबचं कालवण आहे, क्रॅब मसाला आहे, पापलेट कढी आहे, बोंबील फ्राय आहे, बामोके बोंबील आहे, मांदेली फ्राय आहे, शिंपल्याची कढी आहे, अ, गाबोली क कढी आहे, स्वीट माकल्याची क सुक्या माकले आहे अ, आणि प्रॉन्स चिली आहे, बिर्याणी आहे,
ओके ओके, अच्छा. आणि हा, आणि मग बिर्याणीच्या व्यतिरिक्त समजा या कोणत्याही seafood बरोबर जर काय खायचं असेल तर सपोर्टला आपल्याला भाकरी असणार.
भाकरी असणार.
ओके, हे बघा, हा तांदळाची भाकरी इथे आपण बघू शकतो आणि खूप मोठी आहे.
तांदळाची भाकरी आम्ही हाताने आता पुसतो.
हा, खूप मोठे आहे.
हा, मला सांगा की ऍक्च्युली मी आजपर्यंत ना seafood फेस्टिवल खूप फिरलेलो आहे, पण तुमच्या या वर्सोवाबद्दल काय तुम्ही वेगळं सांगू शकतात?
म्हणजे आमचे वर्षात होते असं कुठेच होत नाही आणि कुठे पण गेले तरी वर्सोवाला कधी होते हे पहिला विचारतात.
हा, बरोबर आहे. हा
हा, आणि कधी होते आणि असं बोलतात तीन दिवस ना आठ दिवस पाहिजे.
<laughs> हा, कारण कसं जे
त्या वर्सोवाला एन्जॉय करायला भेटते असं कुठेच भेटत नाही.
हा, कारण ऍक्च्युली मी एक बघितलंय की या ठिकाणी जागा पण खूप मोठी आहे आणि स्टॉल पण भरपूर असतात.
भरपूर आहे,
हा, म्हणजे एवढे असतात ना की कुठे जाऊ आणि कुठे नाही असं होत असते.
कुठे ना, खरी गोष्ट आहे. पण कधी कधी मग उभं राहायला पण जागा नसतो.
हा हा, ऍक्च्युली म्हणून मला व्हिडिओ करायची होती म्हणून मी लवकर आलो, कारण मला माहिती आहे नंतर आलो की प्रॉब्लेम सगळा.
हा, लवकर आला तर भलं. हा, चांगलं झालं.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तुमचे तीन दिवस तुमचा बिझनेस खूप चांगला हो, माझ्याकडनं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. चला बाय बाय.
बाय.
हे बघा या ठिकाणी ते तंदुरी केलेली आहे, इथे खेकडा आहे, या ठिकाणी पापलेट आहे, या ठिकाणी प्रॉन्स आहे आणि या ठिकाणी रावस आहे. अशा प्रकारे सर्व आहे. तुम्ही कसली तयारी करतायत?
बाजारात ताजं ताजं, इथे गरम गरम, मार्केटला ताजं ताजं.
हा, तुम्ही इथे का चटणीची वगैरे तयारी करतायत काय?
हा, ताजव्या शेजवान चटण्या आहे, पुदिना चटण्या आहे.
अच्छा, म्हणजे तंदुरी सोबत.
हो, सगळं सो- सोबत सलाड.
ओके ओके, हा ठीक आहे, चला जोरात चालू दे, चला. तर हे बघा इथे जो एक स्टॉल होता त्या स्टॉलवरचा मी इथे मेनू कार्ड घेतला, जिथे आपण बघू शकतो स्टार्टर मिळते आहे, ड्रिंक्स मिळते आहेत, राईस रोटी मिळते आणि नॉनव्हेज मिळते आहे आणि सर्वाची प्राईस इथे समोर दाखवलेली आहे. म्हणजे अगदी पन्नास रुपयापासून सुरू होते ते पुढे हजार रुपयापर्यंत वगैरे सर्व काही ना काही मिळते. तर हे बघा आता आपण पोहोचलो आहोत स्टॉल नंबर तीन जवळ आणि या ठिकाणी आपण बघू शकतो वेगवेगळे सगळे पदार्थ या ठिकाणी सगळे बनवून ठेवलेले आहेत. तरी मला सांगा की समजा तु-, तुमच्या तरी इथे किती जणांचा ग्रुप असेल तरी?
अच्छा, अकरा बारा जण. ओके, तरी बघ काय म्हणजे अर्धी त्यांची त्या ठिकाणी तयारी चालू आहे, म्हणजे आता सुरुवातच आहे म्हणून. आणि इथे आपण बघू शकतो या ठिकाणी स्वीट आहे, इथे कोलबी आहे, या ठिकाणी जवळा आहे, इथे शिवले आहेत, इथे खेकडे आहेत, इथे खिमा आहे, मला वाटते गो-, गोळीचा आहे वाटते. आणि त्याच्यानंतर इथे सुरमई आहे, इथे मोठे प्रॉन्स आहे आणि इथे बारीक बोंबील आहे आणि ते माकली आहे ना.
हा स्क्वीड आहे का?
ओके, हे बघा इथे एवढ्या प्रकार तरी.
हे बांबूच्या बोंबलाचं हे आहे.
हां, तरी हिचं तरी पा-, हे तर ह्या पार्सलमध्ये जर घ्यायचं झालं तर किती रुपये?
हे पार्सल येते तीनशे रुपयामध्ये.
अच्छा, तीनशे रुपये.
हे भरून देते पण मी.
ओके, आणि समजा तुमच्याकडनं कोणीही घेतलं तरी त्यांना इथून पार्सल पण मिळून जाईल ना?
पार्सल पण मिळतंय, बसायला पण आहे आमच्या जवळ.
ओके, तरी तुम्हाला या ठिकाणी, ठिकाणी तरी किती वर्षाचा तरी अनुभव आहे इकडे?
आता आम्ही दहा पंधरा वर्ष झाली मी घेतो आम्ही स्टॉल.
अच्छा, ओके.
हा हा,
हां, म्हणजे तीन दिवस ॲक्च्युली इथे एक प्रकारे उत्सवच असतो सगळा.
उत्सवच असतो आमचा हा.
हां
तरी आमची तयारी ह्याच्या पुढे पण असते. सहा सात आठ दिवस आमची अगोदर तयारी असते फेस्टिवलची पूर्ण.
हां हां
आम्ही हे दहा दिवस आमचे अ, असे आम्ही वेळ काढून आम्ही मजा पण करतो त्याच्यात आणि अ, सगळी तयारी पण करतो.
हां, आणि त्या निमित्ताने ॲक्च्युली लोकांना तेवढी वेगळी वेगळी चव पण चाखायला भेटते.
चव पण चाखायला मिळतो.
हां
असतात सेम आयटम सर्वांचे, पण त्याची चव वेगळी असते प्रत्येकाची.
हां, म्हणजे शेवटी प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते.
हा, बनवायची स्टाईल वेगळी असते.
हां, तुम्ही इकडले तुम्ही इकडले लोकलच आहात का?
असते मच्छी ही तीच. आम्ही लोकलच, आमचा जन्मच इकडे.
ओके ओके, ठीक आहे. हां, ठीक आहे ठीक आहे, चला बाय. तर चला आता आपण या ठिकाणावर निघतोय. तर हे बघा आता आपण पोचलो आहोत स्टॉल नंबर एकोणीस जवळ. आणि तुम्ही जे ॲक्च्युली केळ्याच्या पानामध्ये जे प्रेझेंटेशन ठेवलं आहे ना ते खूप सुंदर वाटते. हां, तर इथे सर्व मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ना हे?
फक्त बनवायची तयारी आहे बस.
हां, इथे आहे रावस, इथे पापलेट आणि इथे मोठी सुरमई आहे. ओके, आणि हे सर्व म्हणजे एवढे तुम्ही पदार्थ लावलेत म्हणजे एवढे तुमच्या या स्टॉलवरती मिळणार आहेत. ओके, हां, तर इथे समजा एक असं कुठल्याची प्राईस वगैरे सांगू शकतात का अंदाजे असे कशाचे काय आहे?
हो, तिसऱ्या आहेत त्या तीनशे रुपयाला प्लेट आहे.
हां, अच्छा, ही तीनशे रुपयाची प्लेट आहे.
हा, आणि छोटी कोलंबी आहे ते तीनशे रुपयाला प्लेट, चारशे रुपयाला सिक्स पीस.
हां, आणि क्रॅब लॉलीपॉप? ओके, आणि मला इथे तुमच्याकडे बिर्याणी पण दिसते, तर कुठल्या कुठल्या प्रकारची बिर्याणी आहे?
प्रॉन्सची बिर्याणी आहे, एक टुना फिशची बिर्याणी आहे.
हां, ओके, दोन प्रकारच्या बिर्याणी तुमच्याकडे मिळते. आणि तरी तुमचा स्टॉल किती रात्री एक दोन वाजेपर्यंत चालू असतो काय मग?
चार वाजतात आम्हाला वाइंड अप करायला, पुन्हा आठ वाजता उठून इकडे यायचं असते, परत तयारी करायला.
अच्छा, हां, कारण एवढं सगळं स्टॉक ठेवणं म्हणजे तेवढी तयारी पण खूप मोठी असते.
तयारी पण पाहिजे.
ओके ओके, ठीक आहे, चला चला, thank you. तर हे बघा, जस जसा टाईम निघत चाललाय तस तशी या ठिकाणी गर्दी होत चाललेली आहे. आणि बरं झालं आपण लवकर आलो होतो ते. हे बघा, आता लव जर आपण उशिरा आलो असतो तर कुठल्याच ठिकाणी आपल्याला व्हिडिओ वगैरे काढायला तेवढी प्रॉपर मिळाली नसते. हे बघा, खूप गर्दी, खूप खवय्ये आणि खूप तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन आहेत, भरपूर स्टॉल आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण चारी बाजूनी फिरू शकतात आणि तुम्ही नंतर चॉईस करू शकतात की कुठे खायचं आहे ते. Versova Koli sea field sea food festival दोन हजार सव्वीस.
तर हे बघा, इथे आपले इथे सबस्क्राईबर फॅमिली भेटलेले आहेत. नमस्कार तुम्हाला दोघांना पण. तुम्ही कुठून आले?
मीरा रोड.
मीरा रोड. मग इथे वर्सोवा कोळी सी फूडला पहिल्यांदा आले की यापूर्वी आलेले?
नाही, गेल्या वर्षी आलेलो आम्ही.
अच्छा, मी पण गेल्या गेल्याच्या गेल्या वर्षी पण आलो, म्हणून वाट बघत होतो की कधी येतोय.
कधी आम्ही सहा वाजल्यापासून आलो इथे, पण आता सुरू आता झालं, लेट झालंय त्यांना.
अच्छा, हा, म्हणजे आता सुरू झालं, ॲक्च्युली लेट सुरू झालं. हा, म्हणजे तुम्ही आता फिरून तुम्ही बघतायत काय कुठे मेजवानी करायची आहे ती.
हा,
ओके ओके, ठीक आहे, चला thank you, भेटून खूप छान वाटलं.
छान वाटलं तुम्हाला.
चला चला. तर हे बघा, आता आपण आलो आहोत स्टॉल नंबर चौदा जवळ आणि या ठिकाणी आपण बोलणार आहेत या ताईंबरोबर जे या ठिकाणी फ्राय करतायत. मला सांगा की तुमच्याकडे ते सर्व सलाड वगैरे सर्व तुम्ही रेडी करून ठेवलेले सर्व?
सर्व रेडी करून ठेवलं. आम्ही फिश सगळी रेडी केली, सलाड आमच्या जवळ नाही आहे.
अच्छा, म्हणजे हे सर्व फिशसाठी तुम्ही ते प्रेझेंटेशनसाठी येते.
फिश आहे, बनाना आहे आणि गाजरचा हलवा आहे. बाकी सगळी फिश आहे.
अच्छा, वा. ॲक्च्युली सगळ्यांकडे मला आतापर्यंत स्वीटमध्ये बनानाच दिसला, पण तुम्ही पहिले जिकडे मला गाजरचा हलवा पण दिसला. हा, तर हे बघा, म्हणजे इथे तिखट झाल्यावरती गोडवा झाला पाहिजे म्हणून.
पाहिजे.
हा, तर हे बघा, दोन प्रकारचे या ठिकाणी स्वीट्स आहेत आणि इथे सर्व या ठिकाणी प्लेट सर्व ठेवलेले आहेत, जसे की बोंबील फ्राय, कोलंबी मटका बिर्याणी. बघा, इथे कोलंबी मटका बिर्याणी पण मिळते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोलंबी मसाला पण मिळतोय, सॉरी कोलंबी स-, समोसा मिळतोय. म्हणजे ॲक्च्युली आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये ना मला हे दोन डि-, डिश जरा डिफरंट वाटल्या, ते म्हणजे इथे मटका बिर्याणी आणि कोलंबी म-, समोसा. कोलंबी समोसा कसा इथे घ्यायचा झाला तर? अच्छा, दोनशे रुपयाला चार पीस. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व शिवल्या, खेकडे, माकली, हलवा सर्व काही या ठिकाणी लावलेलं आहे आणि वेगळ्या वेगळ्या या ठिकाणी साईजमध्ये पण आहेत. तर चला आपण आता पुढे जाऊया आणि खूप सारी गर्दी दिसते. आता आपण पोहोचलो आहोत शॉप नंबर तेवीस जवळ आणि दादा या ठिकाणी सर्व तंदुरीचे सर्व आयटम या ठिकाणी करतायत. म्हणजे पापलेट आहे या ठिकाणी, रावस वगैरे सर्व दिसतोय. आणि मी बघतोय ना, तर साईज ॲक्च्युली ती येते ना, ती खूप मोठीवाली आहे. दादा मला सांगा की तुम्ही तरी तुम्हाला या ठिकाणी किती वर्षात तरी एक्सपिरियन्स आहे?
याचा आता आता आम्ही जन्माच्या आगरी कोली बोलले काय मच्छीचा व्यवसाय बोल म्हणजे आमची खेतीच आहे.
हां हां
आता जसं फेस्टिवल चालू केलं तसपर्यंत आम्ही मी तंदुरी शेफ म्हणून मला हे केलेलं आहे इथे.
अच्छा, तुम्ही या स्टॉलवरती.
हा, पहिल्यांदा सर्वात पहिला मीच तंदुरीचं हे केलेलं आहे. आता सर्व स्टॉलवर तंदुरी असते.
अच्छा, म्हणजे वर्सोवाच्या इकडे पहिले तुम्ही इकडे चालू केली होती.
हा, तंदुरी.
हां, आणि ॲक्च्युली तुम्ही हातामध्ये घेतलेला पापलेट खूप मोठा साईजला आहे.
हा, ये काउंटचा पापलेट आहे, चारशे साडेचारशे ग्रामचा आहे.
अच्छा, तरी बघा तो तिकडे या ठिकाणी ते मॅरिनेट करण्यासाठी थांबले आहेत आणि जसा या ठिकाणी पापलेट मोठा आहे तसंच इथे या बाजूला आपण बघू शकतो ही गाबोळी आपण बघू शकतो केवढी मोठी आहे.
हा.
दादा, ही कोणत्या माशाची आहे?
रावसाचे रावस ना.
अच्छा, रावस माशाची आणि खूप मोठी आहे बघा, एक वीतपेक्षा खूप मोठी आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो इथे जे प्रॉन्सची साईज आहे ना ती पण एक वीतपेक्षा मोठी आहे. म्हणजे ॲक्च्युअली तसं बघायला गेलं तर यांच्याकडे खूप मोठे मोठे मासे आहेत. इथे आपण बघूया, इथे रावस बघू शकतो मोठा आहे आणि इथे खेकडे आहेत जे जिवंत आहेत. आणि अशा प्रकारे या ठिकाणी तयारी चालू आहे त्यांची. ॲक्च्युअली आता सुरुवात आहे, अर्धी तयारी झालेली आहे.
तर हे बघा इथे आता आपण यांच्या इकडे दादांच्या इकडे आतमध्ये आलोय. दादा तुमच्या स्टॉलचा नंबर किती आहे?
चोवीस नंबर.
चोवीस. ओके, बघा चोवीस नंबरजवळ आपण आता आलेलो आहोत आणि ते आपण अशा प्रकारे बघू शकतो. इथे सर्व म्हणजे किचनमध्ये आपण एक प्रकारे इथे आलो आहोत. इथे सर्व कटिंग वगैरे सर्व या ठिकाणी केलेलं आहे. इथे आपण बघू शकतो इथे सुरमई वगैरे आहेत सर्व, बो सुरमई, बोंबील, मांदेली, प्रॉन्स सगळे या ठिकाणी कटिंग करून ठेवलेलं आहे आणि सर्व मॅरिनेट वगैरे करून ठेवलेले आहेत. या ताई इकडे, ताई वाटण्याचं वगैरे काम आहे काय?
हे बांबू बोंबलासाठी.
अच्छा, म्हणजे बोंबीलसाठी ते म्हणजे ल लसणीचा ठेचा वगैरे. ओके. आणि हे बघा काय म्हणता?
अ- अर्धे ओले त्याला ज्याला मी बांबू बोंबील म्हणतो, ते त्याच्यासाठी ती बनवते.
अच्छा, ओके. आणि हे बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतो इथे जिवंत या ठिकाणी खेकडे आहेत सर्व आणि ते मोठ्या साईजमध्ये आहेत. मस्त. आणि ॲक्च्युली तुमच्या इकडे सर्वात मला भारी वाटलं ना ते आतापर्यंत तुम्ही सर्व मॅरिनेट करून तिकडे ठेवलं ना वरती तंदुरी आयटम सगळे, हां ते खूप छान वाटत आहेत.
Thank you.
बघ तुम्ही तिकडे बाहेरून
असे असे या ना इकडे.
तंदुरी करून सर्व लावलेले आहेत ना, ते खूप जबरदस्त वाटत आहेत. आणि बघा लॉबस्टर बघा केवढा मोठा आहे इकडे. सुक्या मच्छी पण सर्व प्रकारचे या ठिकाणी मिळत आहेत, म्हणजे कर्दी, जवळा, सोडे, बोंबील, सुरमईपासून पापलेटपासून सर्व आहे. हा म्हणजे ॲक्च्युली जे आतमध्ये ओले मच्छी भेटत आहेत तुमच्याकडे ते सर्व सुक्या पण आहेत.
ड्राय मच्छी आहे.
हा आणि बघा इथे तुम्ही कुठलेही घेऊ शकतात आणि घरी तुम्ही स्टोअर करू शकतात.
त्यात ड्राय मच्छीची लोणची, क्रंची, चिवडा सर्व आहे.
चिवडा पण आहे. ओके, पहिल्यांदा.
चिवडा आहे,
अच्छा, जवळ्याचा चिवडा,
जवल्याचा आहे, करंदीचा आहे, लोणची आहेत, वाकटी आणि बोंबलाची क्रंची आहे.
अच्छा, आणि सर्व लोण लोणचं वगैरे सर्व मिळते. अच्छा, म्हणजे इकडे ॲक्च्युली येणाऱ्या माणसाला प्रत्येक गोष्ट मिळू शकेल. ओके, ठीक आहे. आणि दुस हा आणि दुसरी गोष्ट काय की छान दिसत आहेत.
पासून खाण्यापासून सर्व आहे.
<laughs> चला चला, बाय बाय. तर चला आता आपण आता versova koli seafood festival दोन हजार सव्वीसच्या इथून निघतोय, जो यावर्षी तेवीस जानेवारी, चोवीस जानेवारी आणि पंचवीस जानेवारीपर्यंत असणार आहे. संध्याकाळी सहा ते रात्री बारा एक दोन वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकतात. याच्या याच्या इतर तुम्हाला यायचं असेल तर जवळचं वेस्टर्न रेल्वेचं स्टेशन म्हणजे अंधेरी, अंधेरीच्या इकडून तुम्ही वर्सोवा कोळीवाड्यामध्ये येऊ शकता. तिथे मागच्या बाजूला इथे समुद्र आहे, तिथेच असलेल्या या गणेश मैदानामध्ये, चर्चच्या इकडल्या मोठ्या साऱ्या मैदानामध्ये या ठिकाणी दरवर्षी हा कोळी सीफुड फेस्टिवल भरत असतो आणि मी दरवर्षी या ठिकाणी येत असतो. तर यावर्षी सुद्धा इथे आलो होतो, जास्तीत जास्त दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न केला. ॲक्च्युली लवकर आलो होतो कारण नंतर एकदा कार्यक्रम सुरू झाले की गर्दी वाढते, सर्व कार्यक्रम वगैरे होतात आणि त्याच्यामुळे व्हिडिओ करता येत नाही, त्याच्यामुळे मी या ठिकाणी लवकर आलो होतो. तुम्ही संध्याकाळचे येऊ शकता, सकाळचे या ठिकाणी काही नसते. वेगवेगळ्या प्रकारचे मासे वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या रेसिपीमध्ये तुम्ही या ठिकाणी याचा आस्वाद घेऊ शकतात. भरपूर लोक या ठिकाणी व्हिजिट करू शकत असतात. म्हणजे रात्रीची कधी कधी अशी वेळ असते ना की चालायला पण जागा नसते. या ठिकाणी सर्व बसून वगैरे खाण्याची व्यवस्था आहे. ज्यांना घरी नेण्यासाठी पार्सल हवं असेल तर या ठिकाणावरून पार्सल पण इथे मिळत असतो. तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतात. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग कसं वाटलं नक्की कळवा. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.